नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं Raj food delights या चॅनलमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत खुसखुशीत अशी अळूच्या पानांची वडी. चला तर मग इथे मी 4 ते 5 अळूची पानं घेतलेली आहे. त्यांना छान असं स्वच्छ 2 ते 3 पाण्याने धुवून घेतलेलं आहे आणि आता त्यांना असं उलटं ठेवून बघा, त्याच्या मागच्या शिरा जे असतात त्या मी अशा चाकूने अलगद अशा हलक्या हाताने काढून घेतलेल्या आहे. तर आता या वड्या आपण पानं कापून बनवणार आहोत. कोणी कोणी पानाला बेसन लावून पण बनवतात, पण मला ही पद्धत सोपी वाटली. बघू शकता तुम्ही इथे. तर मी अशा सर्व शिरा काढून घेतलेल्या आहे आणि असे 2 ते 3 पानं एकत्र घडी करून छान असं बारीक कापून घेतलेलं आहे. बघू शकता तुम्ही इथे कटोऱ्यामध्ये अशा प्रकारे मी कापून घेतलेले आहे. चला तर मग यासाठी आपण पेस्ट बनवूया. आलं, लसूण, कोथिंबीर आणि 7 ते 8 हिरवी मिरची घेतलेली आहे आणि आता याला आपण मिक्सरला बारीक करून घेऊया. चला तर मग आता आपण इथे 1 वाटी बेसन घेतलेलं आहे आणि पोहे खायच्या चमच्याने 4 ते 5 चम्मच कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे. तुम्ही यामध्ये आणखी थोडंसं बाजरीचं पीठ असलं ते सुद्धा मिक्स करू शकता, छान टेस्ट येते त्याने पण. आणि नंतर ते वाटण टाकून घेतलेलं आहे आणि 2 चम्मच तीळ, थोडंसं जिरं, थोडंसं ओवा आणि अर्धा चम्मच हळद, थोडंसं लाल मिरची पावडर. मिरची पावडर थोडीशीच घाला कारण हिरवी मिरची पण टाकलेली आहे, आणि 1 चम्मच तेल. असं सर्व टाकून त्याला छान असं हाताने मिक्स करून घ्या. पूर्ण असं मसाले, बेसन आणि ही पानं पूर्ण एकजीव होईपर्यंत मिक्स करून घ्या. नंतर त्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकत चला आणि नंतर त्याचा एक आपण गोळा बनवून घेऊया. आता माझ्याकडे 4 किंवा 5च पानं होती. तुमच्या घरी जास्त सदस्य असतील तर तुम्ही पाण्याची क्वांटिटी वाढवू शकता. बघा तर माझे इथे 2 गोळे तयार झालेले आहेत. मी ते एक गॅसवर पातेलं ठेवलं आहे पाणी वाफवायला आणि त्यावर अशी छिद्राची एक प्लेट ठेवलेली आहे. आता क्वांटिटी माझ्याकडे 2च आहे. आता जास्त असली तर याच्यावर आपण एक स्टीलची चाळणी ठेवून त्यावर सुद्धा वाफलवू शकतो किंवा मग स्टीमर असलं त्यामध्ये सुद्धा. तर बघू शकता अशा प्रकारे मी गोळे असे ठेवून घेतले आणि त्यावर झाकून घेतलं. तर आता आपण 10 ते 15 मिनटं इथे होऊ देऊया. तर बघू शकता तुम्ही इथे 10 ते 15 मिनटं झालेले आहे. तर मी असं चाकूने त्याला अलगद बघितलं झालेलं आहे का, तर नाही झालेलं आहे. थोडंसं इथे मध्ये कच्चं राहिलेलं आहे. तर बघू शकता. आणि आता आणखी 5 मिनटं याला झाकून ठेवूया. नंतर 5 मिनटानंतर बघूया त्याला. तर बघा 5 मिनटं झालेली आहेत. तर आपले गोळे असे झालेले आहे, बऱ्यापैकी वाफलेले आहेत. आता याला थोडंसं थंड होऊ देऊया आणि नंतर याच्या वड्या पाडून घेऊयात. बघा बऱ्यापैकी थंड झालेले आहेत इथे. चला तर मग आता आपण याच्या वड्या पाडून घेऊयात.
बघा, चाकूला असं तेल लावून घ्या आणि छान अशा हलक्या हाताने हव्या त्या आकाराच्या वड्या पाडून घ्या. बघा किती छान अशी वडी तयार झालेली आहे. बघा, एकदम छान लागतात ह्या खायला, नक्की करून बघा. आणि हो, तुम्ही कशा करतात ते सुद्धा मला कमेंट करून सांगा. माझी रेसिपी आवडत असल्यास नक्की लाईक करा. बघा किती छान अशी वडी तयार आहेत. बघा, तर मी ते सर्व दोन्ही पण गोळे छान असे कापून घेतलेले आहेत, त्याच्या वड्या पाडून घेतलेल्या आहेत. चला तर मग आता या वड्या आपण तळून काढूया. तर मी ते एक गॅसवर कढई घेतलेली आहे आणि त्यामध्ये तेल तापवायला ठेवलेलं आहे. तेल बऱ्यापैकी गरम आहे. अशी एक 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 करून सर्व वड्या त्याच्यामध्ये टाकून घेऊया. जेवढ्या आपल्या तेलामध्ये बसतील तेवढ्या तळून घेऊया आपण. बघा, एक साईड झाली की परत दुसरी पलटवून घ्या. छान दोन्ही बाजूने खरपूस अशा तळून घ्या. बघा किती छान असा सोनेरी कलर आलेला आहे आणि खायला तर इतके छान लागतात या, खूपच छान लागतात. चला तर मग बाकीच्या राहिलेल्या त्या आपण अशा टाकून घेऊया. बघा, छान असा सोनेरी कलर आलेला आहे याला पण, या पण आपण काढून घेऊयात. तर तयार आहे आपली अशी अळूच्या पानांची वडी. बघू शकता तुम्ही इथे इतक्या खुसखुशीत आणि छान झालेल्या आहेत. माझी रेसिपी आवडल्यास नक्की लाईक करा. चला बाय.